मंडळी, आंदोलन म्हटलं की गर्दी ही आलीच. गर्दी ही जास्त दिसली की समजायचं ते आंदोलन यशस्वी झालं. त्यामुळे आंदोलनावेळी गर्दी जमवण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात, अनेक प्रलोभनही दाखवली जातात. आता एका आंदोलनासाठी चक्क मटण पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचा आरोप होतोय. या मटण पार्टीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना सोलापूर जिल्ह्यात घडली आहे. माळशिरसचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी माळशिरस तालुक्यातील बावीस गावांना नीरा देवधर धरणातून शेतीसाठी पाणी मिळावे या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. या आंदोलनासाठी गर्दी जमवायची होती, त्यामुळे त्यांनी चक्क आंदोलकांना मटण पार्टी दिली असा आरोप ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केला आहे. या मटण पार्टीचे व्हिडिओ ही आता समोर आले आहेत. ही धक्कादायक बाब समोर आल्यानंतर जानकर यांच्यावर टीका होत आहे. आमदारांच्या या मटण पार्टीवर टीका होत असतानाच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही आमदार जानकर यांच्यावर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला आहे. आता गोरे यांच्या या टीकेला आमदार उत्तमराव जानकर काय लक्ष देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.